आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध सामर्थ्य निधी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अरे इथं तर गळा कापला जातो तुमच्यामध्ये भांडण लावून पंधरा टक्क्याचं सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतो आहे कधी समजा कधी तुमच्या लक्षात येईल ज्या सरकारने दोन शब्दमत्ता जार करला तो जार वाचाल तर हे कुठे नाचे आणि सोंग्या आहेत सोंग्या आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल एखाद जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला तुम्ही सांगा मृतात माझा डीएनए ओबीसी आहे तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीनी त्या खुर्चीवर बसावा त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली हा जिया ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे हे मी या ठिकाणी माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करू लागले म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा या जी नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाहीये काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशनमध्ये विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही आमच्याकडे जेवढे कृषी आले माहिती काळा जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यात तल्का तालुक्यात एकही माणूस आपला नाही नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहे आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे आणि आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना घेऊन हे राज्य स्थापन केलं बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी पुढे ठुकला आहे म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्ससाठी ई सकाळ डॉट ला नक्की भेट द्या